C A one twenty five ही काय टेस्ट आहे आणि ही का आपल्याला खूप महत्त्वाची आहे, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. सगळ्यात पहिले आपण समजूया C A one twenty five म्हणजे काय. तर C A one twenty five याचं जे नाव आहे ते आहे cancer antigen one twenty five. पण हे घाबरण्यासारखं नाही आहे, हे जस्ट कॅन्सरमध्ये एलिव्हेट होत नाही. हा जो C A one twenty five आहे हा एक प्रकारचा ग्लायकोप्रोटीन आहे आणि हा आपल्या रक्तामध्ये आपल्याला आढळून येतो. ही एक सिम्पल ब्लड टेस्ट आहे. आणि जो C A one twenty five आहे, जो आपलं पोट आहे, पोटामध्ये एक इनर लायनिंग असते ज्याला आपण म्हणतो पेरिटोनियम. त्या पेरिटोनियममधनं हा युजली सिक्रेट होतो. तर हा C A one twenty five दर कॅन्सर पेशंटमध्येच एलिव्हेटेड असतो का? तर नाही, हा नॉन कॅन्सरस कंडिशन्समध्येही वाढलेला असतो. तर सगळ्यात पहिले जर C A one twenty five हा कॉमनली एपिथेलियल ओव्हेरियन कॅन्सर्स जे असतात त्याच्यामध्ये आपल्याला कॉमनली एलिव्हेटेड असतो. हा जो C A one twenty five आहे हा आपल्याला एक हेल्प करतो आपल्या डायग्नोसिसमध्ये. तसंच आपण काही पेशंट्सला जर किमोथेरपी देत असलो तर त्याच्यामध्ये हा रिस्पॉन्स असेसमेंटमध्ये पण आपल्याला हेल्प करतो. तसंच जर एक कोणी पेशंटचं पूर्ण किमोथेरपी आणि ट्रीटमेंट त्याची संपलेली असेल तर त्या पेशंट्समध्ये जर हा मार्कर जो आहे हा आपल्याला सर्वेलन्समध्ये पण आपल्याला हेल्प करतो. काही वेगळे कॅन्सर्स पण असतात ज्याच्यामध्ये हा C A one twenty five raised असतो, जसे आपल्या फॅलोपियन ट्यूबचा कॅन्सर किंवा स्वादुपिंडाचा कॅन्सर किंवा आपल्या स्तनाचा कॅन्सर किंवा कोणताही जो कॅन्सर आहे जो आपल्या पोटाच्या इनर लायनिंग म्हणजेच पेरिटोनियमला जर अफेक्ट करत असेल, तसंच आपल्या पोटाला काही सूज होणे म्हणजेच पेरिटोनायटिस ह्या कंडिशन्समध्येही हा लेवल्स वाढलेले असतात. काही नॉन कॅन्सरस कंडिशन्स आहे ज्याच्यामध्ये हे C A one twenty five raised असतो. त्याच्यामध्ये पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज किंवा एंडोमेट्रियोसिस किंवा युट्राइन फायब्रॉइड तसेच प्रेग्नन्सी आणि मेन्स्ट्रुएशन याच्यामध्येही ह्या लेवल्स वाढलेल्या असू शकतात. तर C A one twenty five जी आहे हा नेमका कॅन्सरसाठी स्पेसिफिक मार्कर नाही आहे. तो आपल्याला एक जस्ट आयडिया देतो की आपल्या पोटामध्ये जी लायनिंग आहेत ज्याला आपण पेरिटोनियम म्हणतो, तर हा C A one twenty five जो आहे तो आपल्याला जस्ट कॅन्सर स्पेसिफिक नाही आहे, तर हा मल्टिपल केसेसमध्ये हा वाढलेला असू शकतो. त्याला आपल्याला पुढील इमेजिंग म्हणजेच आपल्याला सोनोग्राफी किंवा सी टी स्कॅन हे करणे गरजेचे असते. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.